नमस्कार मित्रांनो, कसं काय? जय जिजाऊ, जय शिवराय. तिसऱ्या भागामध्ये आपलं मी सहर्ष स्वागत करतो. तर आम्ही आता आम्ही मंदिरातून निघालो आणि चाललोय आता तुळापुर समाधीकडे. सॉरी, चाललो आता सर्वप्रथम तुळापुर समाधीकडे. तर मित्रांनो, अशा प्रकारे आम्ही तुळापुर समाधीच्या इथे पोहोचलो आहोत आणि त्याच्या आता आपण इंद्रायणी पार करूया आणि आपण समाधी दर्शनासाठी जाऊया. तर मित्रांनो, आपण आता संभाजी महाराजांच्या तुळापुर समाधीच्या इथे आपण पोहोचलेलो आहोत आणि तुम्ही बघू शकता भरपूर भली मोठी लाईन आहे दर्शनासाठी. तुम्ही समोर बघू शकताय छत्रपती श्री संभाजी महाराज आणि त्यांचे मित्र कवी कलश यांचं पोस्टर आहे आणि खालीच त्यांची समाधी. आधीच्या व्हिडिओमध्ये ज्याप्रमाणे तुम्हाला सांगितलं की धर्मवीर गडावरती संभाजी महाराजांवरती जो अत्याचार व्हायचा तो अत्याचार अगोदर औरंग्याने कवी कलश यांच्यावरती केला आणि त्याच्यानंतर तो संभाजी महाराजांवरती केला जात होता.
करू पूर्ण रात जगतातील वेंकटेशी संभाजीचे बलिदान कदापि विसरा. त्या शूरवीराचे गुणगान हरिकार मारा अनवर इंद्रांच्या बीज नाव देव हे धर्म कार्य करूया जगपातळीवर होईल प्राप्त मदिना तुझी भास्कराची.
चला पुढे, चला पुढे, चला पटपट पटपट. एक साईडनी चला, आतमधल्यांसाठी बाहेर येण्याला जागा ठेवा.
मी म्हणावे कसे मी लाखो श्रवण तुला.
चला दादा, उभं उभं नका राहू ना, दर्शनासाठी आलो, उभं नका राहू. चला फोटो नंतर काढा, अगोदर दर्शन करा. चला लवकर, चला लवकर.
तर धर्मवीर गडावरती औरंग्याने संभाजी महाराज आणि कवी कलश यांच्यावरती चाळीस दिवस क्रूर यातना केल्या आणि त्याच्यानंतर त्यांना मारून त्यांचे अवयवाचे तुकडे करून ते याच भीमा भागा आणि कृष्णा नदीच्या ह्या तीरावरती त्यांना फेकून दिलं. आणि शिवले नावाचे गृहस्थ आहेत, त्यांनी ते त्यांचे ते अवयव गोळा करून अवयवाचे तुकडे हे गोळा केले, त्यांना एकत्र केले आणि म्हणून ही तुळापूर ही समाधी मानली जाते. छत्रपती संभाजी महाराज आणि कवी कलश यांच्यावरती जे अंत्यसंस्कार झाले ते अंत्यसंस्कार म्हणजेच आता आपण जे पुढची समाधी जाणार आहोत म्हणजेच वडूला. तर चला आता आपण जाऊया वडूला. जय शिवराय. तर मित्रांनो, आता आपण तुळापूरवरून निघालो आहे वडूला जाण्यासाठी. आणि बलिदान मास असल्यामुळं भरपूर भाविक, भरपूर शंभू, भरपूर शिवभक्त हे महाराजांच्या दर्शनासाठी इथे येत राहतात. मित्रांनो, आपण आता वडू बुद्रुकच्या समाधीच्या दर्शन करत आलो आहे आणि तुम्ही बघितलं असेलच की आपण मेन गेटच्या आतमध्ये आलो आहे. तर मित्रांनो, आपण आता आलोय शंभूराजांच्या वडू ठिकाणी असलेल्या समाधीकडे. चप्पल अगोदर बाहेर काढूया.
तर मित्रांनो, अशी होती आपली श्री छत्रपती संभाजी महाराज यांच्या शेवटच्या दिवसांचे सोबती असलेले श्री संगमेश्वर, त्याच्यानंतर श्री संगमेश्वर, त्याच्यानंतर श्री धर्मवीरगड, त्याच्यानंतर तुळापुर समाधी जे बलिदान समाधी आहे, आणि त्याच्यानंतर वढू बुद्रुक जे त्यांची अंत्यविधी जो झाला त्या ठिकाणची समाधी. आणि हे सर्व ओळखून आज आपण पुन्हा आपल्या घरी चाललो आहे. व्हिडिओमधील काही तरतुदी असतील तर कृपया करून मला कमेंट करा. आणि अशा व्हिडिओ बनवण्यासाठी तिकडे तिकडे जाण्यासाठी भरपूर मेहनत लागते. तुमचा एक लाईक, सबस्क्राईब, कमेंट, तुमचं व्हिडिओला माझ्या शेअर करणं हे आमच्यासाठी भरपूर उत्साही ठरतं. तर कृपया करून तुम्हाला विनंती करेल की चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि लाईक देखील करा. आणि इथेच थांबून मी घेतो तुमची आता रजा. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजा.